नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आमच्या आहोंचं वाढदिवस, त्यासाठी छोटंसं अगदी घरामधलं सेलिब्रेशन आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हा मी घरच्या घरी बनवलेला अगदी 10 रुपयाच्या पार्ले बिस्किटपासून बनवलेला केक आहे. आज आमच्या आहोंचा आहे वाढदिवस, म्हणजे नाईट सेलिब्रेशन आहे. उद्याला वेगळंच असणार आहे, पण आजचा केक मी हा घरच्या घरी बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट्समध्ये.
To you, happy birthday to you, happy birthday to you dear papa.
मामा, मोठा आशीर्वाद द्या. युट्यूब मधून लवकरच पेमेंट मिळव.
नमस्कार करा पप्पांच्या.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ma.
मामा, My dear love.
तिला कोणी भरूच नका, माझा मी खाणार.
देताना कोणती ना बाबा. ए दादा, पप्पांना दे केक. केक दे पप्पा. ए पप्पा, ए धर, धर. पप्पा सांग हॅपी बर्थडे. इथं बसा.
ए, फोटो निघू देत.
मला काढायचे.
हे काय काढायला नको तसा.
नाही,
नको काढायला.
मेन गिफ्ट आणजा आता ते सोड
गिफ्ट नाही आहे एवढाच.
ना, असं जा आणजा.
नाही बाबा, हे दाखवते. ओ पोरगी नाचते म्हणा ना. लाडू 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 कॅप्चर कर, लाडू कॅप्चर कर.
अहो, असं दाखव याच्या.
अगं तो तिला तिला देऊ दे, तिला देऊ दे ना, तिला देऊ दे ना पप्पा. थांब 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 थांब. इकडनं काढा, काढायचा, इकडनं काढायचा. डायमंड आणलाय तुला.
होला.
अंगठी आहे.
झाला, बघू दे होते. चला आता घरामध्ये छोटंसं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आम्ही घरातल्या घरातच म्हणजे मी आणि हे वगैरे आम्ही असे थोडेसं हॉटेलमध्ये जातो आहे जेवायला. चला तुम्ही पण आमच्याबरोबर चला.
चिकन लॉलीपॉप
बर्थडे बॉय मी काय करतो,
शुक्ला, तू लॉलीपॉप खाशील? Chicken lollipop.
बाबा हा घे.
दे ते का?
झाला झाला. कुठला खाल्लास मला सांग. अरे राणा. हे अशी आग्र्यांमध्ये जन्माला येऊन चिकन मटन खात नाही, काय कामाचा काय तुमचा आग्र्यांमध्ये जन्माला येऊन? हा.
आगरी असण्याचा गर्व आहे हो, पण मच्छी खायला म्हणजे असं काहीच नाही.
मम्माला बोल बघ, मम्माची पोरगी बघ. इकडे इकडे.
चला अशा प्रकारे आमचं आजचं जेवणाचं कार्यक्रम सुद्धा झालेला आहे, सेलिब्रेशन झालेलं आहे. इथे आता आम्ही आलो होतो तो शिवराय राजे शिवराय हॉटेलमध्ये आलो होतो, तर तिथे जेवण वगैरे झालो होतं आणि आता आम्ही घरी निघालो होतो. अशा प्रकारे आमच्या आहोंचं सेलिब्रेशन झालंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, धन्यवाद. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ येणारे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. Bye bye.